मळ्याच्या मळ्यामध्ये फाटाच पाणी होत,
पावसाच
उसामध्ये भुईमुग चालत जात.
नाही, मळ्याच्या मळ्यामध्ये पाऊस पडत होता.
बोट दुखायला लागले माझे.
आंबा चालवला चोरी करून
चिखलात पावसात कुठं बसला तुम्ही दोघे?
दूध डेअरीवर.
डेरीवर गेलतो पळत, भिजलो की पण येऊस तर वाळलो.
भिजला नाही काय नाही. आणि बाकी काय म्हणणं माहिती आहे? माझं वय आता ब्याऐंशी, म्हातारी माझ्यापासून दोन वर्ष जास्त आहे, त्र्याऐंशी.
तिकडून काढा ना, म्हणजे हिरवा दिसत.
चांगलं दिसत.
आमचं
उतरा की त्याच्यात.
थांबा आधी पाय भिजवू द्या मग.
रोन नोंद रद्द करायची नाही काय नाही.
हा
आता म्हाताऱ्याला त्रास
तुम्ही भिजला पण आम्ही पण भिजलोय की.
काय
हा थांबलो पण लगेच आलो, ते पण लागलं उडायला.
शेड लागलं उडायला.
गॅस आणायचं, नोंद रद्द करायचं, कापड आणायचं, करायचं. माझं मत नाही जाणं पुरीच्या नावावर तुम्हाला काय नाही
चप्पल तर काय.
इथं कपडे धुवायला किती भारी आहे का नाही पाणी चालू केल्यावर.
हम्म आणायची का सगळे धुयाला कपडे
काय कुणाच्या आणता अख्ख्या भावारीची गोळा करू.
माळावर? मग काय
कोण द्यायचं आपल्याकडे बघतात जर आपण दोघीच्या दोघी माझ्या ह्याला नीट राहायचं कळना.
अगं मला वाटलं तुम्ही, मी ह्यांना पाठवायला लागली होती, म्हणलं पुरीला तिथनं तिकडे रोडने चांगला इकडे चिखलात येण्यापेक्षा.
आलो एकूणच.
आ उलट आम्ही तिकडल्या तिकडे गेलो असतो, पण तुमच्यामुळे आम्ही माघारी आलो.
मग मी तेच की, मग तुमचा मोबाईल पण नाही, काहीच नाही. मग म्हणलं त्यांचं तिकडे जाऊन त्यांना मोजून द्या पण.
मी पण त्यांना तीच म्हणायला लागली होती की त्यांचा नंबर असला तर फोन लावा, आपण जाऊ तिकडं.
हं त्या पंक्चरवाल्यापाशी होता बघ माझा.
आता आम्हाला काय माहिती, पण ते पंक्चरवाला बंद होतं.
बंद आहे पण बंद होतं, बंद होतं.
होय, असं आहे, मी पंक्चरवाल्यापाशी बसला मला तेव्हा.
हम्म तिथंच उभं उभं राहिलो पण नव्हतं तिथं कोणच.
मग ह्यांना जा- त्यांच्यात त्या ना आंबा गोळा करायला.
हा करते ती गोळा.
हां, मग मी मग तिकडे मी त्यांना म्हणत होते तिकडे जावा तुम्ही, पण त्यांना त्या त्यांच्या जाते ना मग पुरी रोडनी इकडे चिखलात येण्यापेक्षा.
चालू आहे त्यांचं.
आता पण आहे की जायला जायचं आता हे हिला इकडे जायचं का तिकडे जायचं?
इथंच वाटतं.
हिला पण मग इथनं जा बरं गेलं.
कसं चाललं परत वर चढली का
तर ह्या बघा, ही आम्ही मोजून
किलो का?
एकशे
होय,
घेतलेलं आहे तर
वीसच सांगितलेलं.
आणलं काय तू?
ह्यांचं
मग
नाही तुम्हाला
ताईचं.
मग आणलं ते म्हण की तसं का म्हणतीस?
काय
त्यांनी आणलं तर मी नाही आणलं.
आणलं तर म्हणते केशर आंबा तो शंभर.
मला माहित नाही, मला फक्त आंबे माहिती आहेत. इथं घेतलं बघा, ही माझं आणि ही त्यांचं, आमच्या दोघींचं मिळून पन्नास पन्नास. आणि
कोणाला सांगते कोणाला सांगते
हेडे पण तुम्ही नाही दिसत.
हेडेमध्ये
नाही ना?
तर बाजारात मी आणलं तर आंबेच फक्त मला माहिती आहे. पण ते केशरी हाय काय अं, शंभर रुपयाचं किती वा?
हा बाबे हा बरोबर. कसं किलो आणलं ते सांग केशर शर हा
एक किलो का दीड किलो?
एक किलो,
एक किलो.
सव्वा किलो.
दोन किलो, दोन दोन किलो शंभर.
ते बारकं बारकं पिल्लू
हा बरं का. हा अगं अशी कशी पडली पण?
हो का वहिनी रगत घसरली की हातच घसरला हो का, पायाला बी लागलं मग काय.
लागलं यांना झाडावर ना आपटला.
होय मी म्हणले ती फंटा बारका त्याच्यावर चढली होती का?
हा
हा
आणि तीच पाडला ना सगळ्या निघाला त्या फंट्याचा.
हा का हे किती सुजलंय बघा की.
का जेवढं पडलं तेवढं आणलं, म्हणलं लय बी नग पाडायला.
लय सुजलंय. काय कर माहितीये का, ऐक की.
हे आंबे आम्ही आता असं पाण्यात ठेवणार आहे रात्रभर. आंबे म्हणजे पाडाच्या कैऱ्या, म्हणजे लोणच्याच्या कैऱ्या.